पनवेल महानगरपालिकेच्या निष्क्रियतेचा आणि भ्रष्ट कारभाराचा निषेध करण्यासाठी आज शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख शिरीषदादा घरत यांच्या नेतृत्वाखाली पनवेल महापालिकेवर टाळेबंद आंदोलन करण्यात आले. यावेळी पनवेल विधानसभामधील सर्व शिवसेना आणि युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते या आंदोलनात जंगी पद्धतीने सहभागी झाले होते. महापालिकेच्या कारभाराने त्रस्त नागरिकांच्या भावना उफाळून आल्या आहेत. अनेकदा निवेदन देऊनही काहीच हालचाली न झाल्याने अखेर शिवसेना रस्त्यावर उतरली आणि पनवेलकरांच्या हक्कासाठी महापालिकेला टाळं लावत आंदोलन केलं. शहरातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि नागरिकांच्या मूलभूत गरजा या सर्व बाबींवर प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरले आहे. याचा पाढा शिवसेनेने आज महापालिकेसमोर आंदोलन करत मांडला आहे. यावेळी शिवसेना उपनेते बबनदादा पाटील, उपजिल्हा प्रमुख भरत पाटील, उपजिल्हा प्रमुख रामदास पाटील, महानगर समन्वयक दीपक घरत, महानगर प्रमुख अवचित राऊत, शिवसेना जिल्हाधिकारी पराग मोहिते, विधानसभा अधिकारी अजय पाटील, महिला आघाडी उपजिल्हा संघटिका सौ रेवती सकपाळ, महानगर संघटक गुरुनाथ पाटील, तालुका प्रमुख ज्ञानेश्वर बडे, तालुका प्रमुख संदीप तांडेल, शहर प्रमुख प्रवीण जाधव, शहर प्रमुख यतीन देशमुख, शहर प्रमुख सदानंद शिर्के, शहर प्रमुख रामदास गोवारी, शहर प्रमुख सूर्यकांत म्हस्कर, शहर प्रमुख गुरु म्हात्रे, शहर प्रमुख प्रदीप केणी, विधानसभा संघटिका सौ सुजाता कदम, विधानसभा समन्वयक अरविंद कडव, तालुका अधिकारी मनोज कुंभारकर, महानगर अधिकारी महेश भिसे, उपमहानगर अधिकारी निखिल पाटील, उपतालुका संघटिका सौ तनुजा झुरे, उपमहानगर संघटिका सौ रुपाली कवळे, शहर संपर्क संघटिका सौ समीक्षा पांगम, सौ श्रद्धा जाधव, शहर संघटिका सौ संगीता राऊत, शहर संघटिका सौ मालती पिंगळा, शहर संघटिका सौ सामिना कुडाळकर, शहर संघटिका सौ अर्चना कुलकर्णी, शहर संघटिका ज्योती मोहिते, शहर संघटिका संपदा धोंगडे, शहर अधिकारी निखिल भगत, शहर अधिकारी निखिल पानमन, शहर चिटणीस साई सूरज पवार, सुयश बंडगर, उपशहर अधिकारी मयुरेश सपकाळ यांच्यासह शिवसेना पदाधिकारी तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आयुक्तांना पत्र देऊन गेलो होतो की साहेब, आता गणपती आले, लोकांना जाण्यासाठी फार खड्डे पडले रोडवर, पाण्याचा एवढा पाऊस पडतो तर पियाला पाणी नाही. एवढंच सांगून ते एक जनतेची आठवण म्हणून आम्ही त्यांना एक महिन्यापूर्वी पत्र दिलं होतं. काही सांगितलं का साहेब, आम्ही गणपतीपूर्वी, नवरात्रपूर्वी रस्त्याची कामं आम्ही करून टाकू. खरं म्हणजे त्यांना हे आता जागृत करण्यासाठी आता आपण इथे ताला बंद करण्यासाठी आलो. पनवेल महानगरपालिका आल्यापासून जनतेचे आज हाल होत आहेत. फक्त ना फक्त त्यांचे जे ठेकेदार ठेवलेले आहेत तेच ठेकेदार, दुसरा कोणी नाहीये आणि त्यांनाच कामं मिळतात. ती कशी मिळतात हे सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे. आणि ती कामं सुद्धा करताना कोणत्या प्रकारची कामं आहेत हे सुद्धा आम्हाला बघणं गरजेचं आहे. आम्हाला नव्हे, जनतेला बघणं गरजेचं आहे. कारण संपूर्ण पाऊस गेला, गणपती गेले, नवरात्र गेले, आता दिवाळी आलेली आहे. ह्या दिवाळीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आणि वर्षभर तेच कॉन्ट्रॅक्टर पण तेच, अधिकारी पण तेच आणि पैसाही लुटण्याचं काम हेच अधिकारी करतायत आणि हेच कॉन्ट्रॅक्टर करतायत. पुन्हा कॉन्ट्रॅक्टर समजा पाच कोटीचा असेल, दहा कोटीचा, शंभर कोटीचा का कॉन्ट्रॅक्ट असेल, तो आणखीन दोन महिन्यांनी तो कॉन्ट्रॅक्ट दोनशे कोटीचा वर जातो. फक्त लोकांना लुटण्याचं काम या महापालिकेने घेतलेलं आहे. ही महापालिका त्यांनी खरं सांगावं, जनतेचा पैसा तुम्ही घेतलाय की नाही घेतलाय? तुमच्या आजूबाजूला महानगरपालिका आहेत, त्यांचा टॅक्स किती आहे, आपला टॅक्स किती आहे? आज गव्हर्नमेंट तुमच्या हातात आहे, तुम्ही सुद्धा गव्हर्नमेंटच्या आहात. आज तुमचा इथे महापौर नाहीये, तुमचा इथे आमदार आहे, तुमचा इथे खासदार आहे, परंतु तुम्ही जनतेचा कोणीच विचार केलेला नाही. आज जनतेची आज लुटायला घेतलेली आहे, जनता आज रस्त्यावर आलेली आहे. काही दिवसांनी खरोखर आयुक्त साहेब ऐकून घ्या, काही दिवसांनी सगळे जनता प्रत्येक वार्डा वार्डामध्ये तुमचं जसं इथे काम तुमचं मेन ऑफिस लावलंय तर सगळे ऑफिस तुमचे बंद होतील महापालिकेचे, हे तुम्ही ध्यानात ठेवा.
कारण हे जर आम्ही जर बंद नाही केले, ही फक्त उद्धव साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचे पक्षप्रमुख आहेत, यांना जनतेची जाण आहे, जाण आहे. आता पाऊस पडला, साहेब मुख्यमंत्री असताना लोकांना दोन लाखाची सरसकट कर्जमाफी केली होती. आजची काय परिस्थिती आहे, तशीच परिस्थिती पनवेल महानगरपालिकेमध्ये, तशीच परिस्थिती पनवेल तालुक्यामध्ये आहे. आम्ही गेल्या हप्त्यामध्ये हे बाबांना वगैरे आम्ही सर्व पदाधिकारी तहसीलदारांना आम्ही पत्र दिलंय. संपूर्ण महाराष्ट्राला उद्धव साहेबांनी एक निवेदन दिलेलं आहे की पन्नास लाखाची पन्नास हजाराची मदत हेक्टरी करा, याच्यासाठी आम्ही निवेदन द्यायला गेलो होतो. तसंच आज तुम्हाला सुद्धा हे निवेदन आम्ही दोन महिन्या महिन्यापूर्वी आयुक्त साहेब तुम्हाला दिलं होतं की रस्ते आणि पाणी या लोकांची कामं तुम्ही करा, नाही केलं तर आम्ही तुमचा टाळा बंद आणणार. आता फक्त तुमच्या मेन ऑफिसला टाळा लावलेला आहे, पुढच्या ऑफिसला तुमचा टाळा लावणार आहे. दुसरं सांगायचं तात्पर्य असं आहे का तुम्ही एवढ्या बिल्डिंग बांधलेल्या आहे, एवढा कर घेताय, अहो लोकांना पियाला पाणी नाही, तुम्ही बोट दाखवता सिडकोकडे, मग तुम्ही सिडकोच्या हातात तुम्ही का तुम्ही सगळं घेतलं? त्या सिडकोच्या हातामध्ये आम्ही बघतो सिडकोला. आता बाबांनी सांगितलं एअरपोर्टच्या संदर्भात माननीय आपले जे राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब हे खरोखर राष्ट्रीय नेते आहेत, हे महाराष्ट्रापुरता नव्हते, देशापुरता होते, परंतु त्यांनी नाव एअरपोर्टला देण्यासाठी आम्ही संघर्ष केला आणि उद्धव साहेबांनी मान्यता दिली, परंतु ह्या सरकारने डोळे झाक करून तीस तीन महिन्याची नव्वद दिवसाचे टाइम दिला. कारण का त्यांना माहिती आहे आता आणखी दिवाळीनंतर आचारसंहिता लागेल, तुम्ही काय करणार? म्हणून जरी आपल्याला आचारसंहिता लागली तर आम्ही सर्व पनवेलचे रस्ते बंद करू, हे हा इशारा देण्यासाठी आम्ही ठरलो. आणि हा इशारा नुसता इशारा नाहीये, जनतेच्या प्रश्न जिथपर्यंत सुटत नाही, रस्ते चांगले होत नाही आणि जेवढे भ्रष्टाचारी कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्या कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ होत नाही. कारण भ्रष्टाचार हा पैसा कोणाचा आहे? कॉन्ट्रॅक्टरचा नाहीये, हा जनतेचा पैसा आहे. जनता पैसा कुठून आणणार? तुम्ही कामाला लावताय ते सुद्धा भ्रष्टाचारी कारण लोकांना कॉन्ट्रॅक्ट तुमचे कामाला लावतात, त्याचे पैसे पाच पाच लाख, सहा सहा लाख, चार चार लाख रुपये घेत आहेत आणि कॉन्ट्रॅक्ट मध्ये लावतायत. अहो, तुम्ही कोणती पोरं कामाला लावली दाखवा. आमची इथली पोरं लावलीत का कामाला? हे आयुक्त साहेब, तुम्हाला आम्ही सांगतो, जर उद्याला हे जिथे बाहेरचे लोक असतील त्यांना आम्ही तिथून हकलल्याशिवाय राहणार नाही. कारण हा तुमचा आमचा हा आवाज, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मशाल ह्या हा आवाज तुम्हाला सांगतो. अरे, जिकडे गाडीवर बघा बाहेरचे लोक, कचऱ्याच्या रोडवर बाहेरचे लोक, तुमच्या ऑफिसमध्ये बाहेरचे लोक. मग इथं सैनिकांनी काय केलं? अहो, सैनिका शिकले नाही. आज इथे कॉलेजमध्ये डिग्री, इंजिनिअरिंग, डिप्लोमा कितीतरी लोक आहेत, पण त्याचा विचार महानगरपालिकेने केलेला नाही किंवा या सरकारने केलेला नाही. म्हणून तुम्हाला आम्ही हा शेवटचा इशारा देण्यासाठी आलोय. याची तुम्ही दखल घ्या. नाही घेतली तर याचा